आज आपण बघणार आहोत हळीवाचे लाडू. हळीवाच्या लाडवासाठी आपण ओलं खोबरं जे आहे ते खवणून घेतलेलं आहे आणि ते आहे तीन वाट्या. हळीव जे आहे ते आहेत एक वाटी आणि आपल्याला जो गूळ घ्यायचा आहे तो आता एकूण तीन वाट्या खोबरं आणि एक वाटी हळीव, तर असे एकूण चार वाट्या होणार आहे. तर दोन वाट्या आपण गूळ घेतलेला आहे. पिस्ता जो आहे त्याचे काप करून घेतलेले आहेत, आठ ते दहा पिस्ता आहेत. तुमच्या आवडीनं तुम्ही काही टाकू शकता, काजू, बदाम, पिस्ता त्यातलं काही टाकू शकता. मी पिस्ता घेतलेला आहे. एक जायफळ आहे, साधारण अर्ध जायफळ आपल्याला लागणार आहे. आणि नारळाचं पाणी आहे, जो नारळ मी फोडलेला आहे त्याचंच पाणी मी ठेवलेलं आहे. आणि आता पहिल्यांदा आपण काय करूया, नारळाचं जे पाणी आहे ते हळीवा हळीवामध्ये टाकून घेऊया आणि मिक्स करून घेऊया. आणि लगेचच ओल्या खोबऱ्यामध्ये ते सगळं हळीवाचं पाणी आणि हळीव भिजलेले हे आपण सगळं टाकून एकजीव सगळं हळीव छान फुगून येतो. आता हा असा खोबऱ्यामधला फुगलेला जो हळीव आहे तो आपल्याला एका कढईमध्ये दोन ते तीन चमचे साजूक तूप टाकायचं आहे आणि त्याच्यामध्ये हा टाकून घ्यायचा आहे. आता आपण हळीव आणि खोबरं एकत्र करून हे सगळं टाकलेलं आहे मिश्रण, त्याच्यावरतीच आपल्याला गूळ देखील टाकून घ्यायचा आहे. गूळ आपला टाकून झालेले आहे आणि आता गूळ खोबरं हे सगळं छान एकजीव करून घ्यायचं आहे. आणि ह्या सगळ्या मिश्रणाला एकजीव व्हायला साधारण दहा ते पंधरा पंधरा मिनटं तरी लागतात. पंधरा मिनटानंतर आपण ह्याच्यामध्ये लवंग टाकून घेऊया आणि लवंग टाकल्यानंतर पिस्त्याचे काप देखील आपण ह्याच्यात टाकून घेणार आहोत. त्यामध्ये आता आपण जायफळ देखील टाकून घेऊया. साधारण अर्ध जायफळ मी ह्याच्यामध्ये टाकलेलं आहे. आता हे सगळं मिश्रण छान हलवून घ्यायचं, एक पाच मिनटं आपण परतून घेऊया. आणि ज्या वेळेला मिश्रणाला एक प्रकारचा एकजीवपणा यायला लागतो आणि त्या सगळ्या मिश्रणाचा गोळा व्हायला सुरुवात होतो, अशा वेळेला गॅस घालवून टाकायचा आहे आणि थोडंसं थंड होऊ द्यायचं मिश्रण, पण कोमट असतानाच आपल्याला त्याचे लाडू वळायचे, एकदम थंड करून घ्यायचं नाही. कोमट असताना आपण त्याचे लाडू लाडू छानपैकी वळून घेऊया. मिश्रण कोमट झालेले आणि छानसे लाडू आपण आता वळून घेणार आहोत. तर लाडू वळताना मिश्रण फार घ्यायचं नाही आहे, थोडंसं घ्यायचं, कारण ह्याचे लाडू छोटे छोटेच बरे वाटतात, तर छोटे लाडू करून घ्यायचे आहे. आणि छान हाताने दाबून एकत्र करून नंतर हातावर गोल फिरून त्याला तकाकी येईस तोपर्यंत आपण गोल फिरवायचे आणि असे एक एक लाडू करत आपण छानसे लाडू करून घेऊया. या सगळ्या मिश्रणाचे साधारण वीस एक तरी लाडू होतात. तर अशा पद्धतीनं हळीवाचे लाडू जरूर करून पहा आणि हे लाडू तब्येतीला अतिशय चांगले आहेत. स्त्रियांच्या तब्येतीला तर ते अधिक चांगले आहेत. गर्भाशयाच्या अडचणी किंवा मासिक पाळीच्या अडचणी ह्याच्यानी अगदी व्यवस्थित दूर होऊ शकतात. तर आवर्जून हे लाडू स्त्रियांनी जरूर खा. तर करून पहा, खाऊन पहा. पुन्हा एकदा नवीन व्हिडिओमध्ये भेटूया, तोपर्यंत धन्यवाद.